चौदा तारखेला जन्मलेल्या व्यक्तीचा स्वभाव, शुभ दिवस, रंग आणि रत्न कोणते आहे ते जाणून घ्या. महिन्याच्या चौदा तारखेला जन्मलेल्या व्यक्तीचा स्वभाव कसा असतो आणि अजूनही त्या व्यक्तींचे वैशिष्ट्ये कोणते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चौदा तारखेला जन्मलेल्या व्यक्तींवर बुध व शुक्र या ग्रहाचा प्रभाव आहे. तुमचे व्यक्तिमत्व आकर्षक असते आणि तुम्ही लोकप्रिय असता. तुम्ही उत्तम सहकार्य करता, इतरांना सहसा दुखवत नाही. तुम्ही मितभाषी आहात, चतुर असता आणि निरीक्षण शक्ती चांगली असते. तुम्हाला लॉटरी, कोडी सोडवणे इत्यादींचा छंद असतो. स्वतःच्या व्यवसायात यश मिळते. तुम्ही स्वतःच्या भावनांवर चांगल्या प्रकारे ताबा ठेवू शकता. श्रीमंत व्यक्तीशी विवाह होतो आणि विवाहानंतर भाग्योदय होतो. थोडीफार गूढविद्येची आवड असते. तुम्ही उत्तम व्यापारी आहात. व्यापारासाठी लागणारे जलदपणा, योग्य निर्णय घेण्याची क्षमता, धूर्तपणा तुमच्यात पुरेपूर आहे. तुम्हाला आपल्या मनाचा आवाज ऐकू येतो. तुम्ही एक उत्तम कलाकार असता किंवा निदान कलासक्त किंवा कलाप्रिय असतात. तुमचे व्यक्तिमत्व उत्साही आणि प्रसन्न असल्याने तुमच्या अवतीभोवती मित्रमंडळी जमा होतात. तुम्ही मोहक बोलता आणि आकर्षक दिसता. नैसर्गिकरित्या समजदार आहात. कोणत्याही स्पर्धेत किंवा खेळात स्वतःचे कौशल्य वापरताना समोरच्या पक्षाचे कच्चे दुवे तुम्ही बरोबर शोधून काढता. अनेकदा स्वतःचे विचार तुम्ही इतरांना समजावून सांगण्यात बराच वेळ घालवता. तुमची आवड उच्च प्रतीची असते. उत्तम कपडे, महागडे वाहन, चांगले घर, सुगंधी द्रव्य, दागदागिने यांची तुम्हाला आवड असते. विविध समारंभात तुम्ही हौसेने भाग घेतात. इतरांना मदत करण्यात तुम्हाला आनंद मिळत असतो. तुम्हाला प्रवासाची खूप जास्त आवड आहे.
चौदा तारखेच्या व्यक्तींचा व्यवसाय वकील, न्यायाधीश, सरकारी नोकरी, पॅथॉलॉजी, स्टॅटिस्टिक, गृहसजावट, आर्किटेक्ट, संगीतकार, सराफ व्यवसाय, बेकरी, हॉटेल. शुभ दिवस बुधवार, शुक्रवार, शनिवार. शुभ रंग पांढरा. शुभ रत्न पाचू, हिरा, मोती. रत्ने वापरण्यापूर्वी कुंडलीचे परीक्षण एकदा करून घ्यावे. मंगळवार चौदा मे दोन हजार चोवीस, वैशाख शुक्ल सप्तमी, ग्रीष्म ऋतू, राहुकाल दुपारी तीन ते साडेचार. आजचा चांगला दिवस आहे. गंगापूजन. नक्षत्र पुष्य आश्लेषा. आज जन्मलेल्या बाळाची राशी कर्क असेल. आता जाणून घेऊया बारा राशींचे राशी भविष्य. मेष. चू चे चो ला ली ले लो आ. आर्थिक आवक चांगली राहणार आहे. प्रिय व्यक्तींसाठी खर्च होईल. व्यसने टाळा. वृषभ. ई उ ए ओ वा वी वु वे वो. अनुकूल मंगळ, भरभरून धनलाभ होईल. संधीचे सोने कराल. अनुकूल चंद्र सुखय प्रदान करेल. मिथुन. का की कु घ ग छा के को हा. विनाकारण खर्च वाढतील. आर्थिक नियोजन काटेकोर करा. खिसा पाकिट सांभाळा. कर्क. हु हे हो डा डी do day डो. मन प्रसन्न करणारा दिवस आहे. शनीची प्रतिकूलता आज जरा सौम्य होईल. भिन्नलिंगी व्यक्तीपासून त्रास होऊ शकतो. सिंह. मा मी मू मे मो टा टी टू टे. भागीदारी व्यवसायात यश मिळेल. त्यासाठी संयम दाखवावा लागेल. प्रिय व्यक्ती भेटतील. कन्या. टो पा पी फू शा णा ढा पे पो. अनुकूल दिवस आहे. शनी धनलाभ करून देतील. अपेक्षेपेक्षा अधिक आर्थिक लाभ होईल. तूळ. रा री रू रे तो ता ती तू ते. संमिश्र दिवस आहे. सौख्य लाभेल. प्रिय व्यक्तीची नाराजी अनुभवास येईल. काळजी घ्या.
वृश्चिक तो ना नी नु ने नो या यी यू. आत्मिक बळ वाढणार आहे. नवीन संधी प्राप्त होईल. मत्सर त्रास जाणवेल. धनु ये यो भा भी भू धा फा ढा भे. अजूनही काहीसा संयम ठेवावा लागेल. लवकरच चांगली बातमी समजेल. ऐश्वर्य लाभेल. मकर भो जा जी खी खू खे खो गा गी. विवाह इच्छुकांना चांगली बातमी समजेल. मोजके बोलणे हिताचे आहे. घरगुती कामात वेळ जाईल. कुंभ गु गे गो सा सी सु से सो दा. खर्च झाला तरी तो योग्य कारणासाठी होईल. आर्थिक आवक चांगली राहील. आरोग्य सांभाळा. आणि शेवटची रास आहे मीन. दी दू झा न्या था दे दो चा ची. आत्मविश्वास वाढणार आहे. आज तुमचा दबदबा असणार आहे. कठोर निर्णय घ्याल. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. शुभ दिवस.